ईव्हीएम वर मतदान बंद व्हावे यासाठी शिवसेना मिरज शहर व तालुका संघटक किरण कांबळे यांच्या वतीनं बावाफन दर्ग्यास चादर चढवून प्रार्थना. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर संपूर्ण राज्यात ईव्हीएम व्हीव्हीपॅट प्रणालीचा विरोध होत असताना दिसून येतोय. संपूर्ण राज्यामध्ये तसेच देशामध्ये सोशल मीडिया असो किंवा निदर्शने करताना दिसून येत आहे. मालगाव येथील शेख फरीद उर्फ बावाफन उर्सानिमित्त शिवसेना उबाठा पक्षाचे मिरज शहर व वाहतूक तालुका संघटना किरण कांबळे यांनी बावाफन दर्ग्यावर चादर चढवून ईव्हीएम प्रणालीचा विरोध करत बाबांच्या चरणी मागणी केली की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या, जेणेकरून लोकांचा मतदारांचा विश्वास निवडणूक प्रक्रियेवर राहील, अशी प्रतिक्रिया किरण कांबळे यांनी दिली. त्यावेळी त्यांच्यासोबत राहिल शेख, विजय कांबळे, मोहम्मद ब्रँड, संतोष माने, आबा संजू, सिद्धू अण्णा, अरविंद वायचळ इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मी किरण कांबळे, शिवसेना तालुका व शहर संघटकच्या वतीने मालगाव येथील ग्रामदैवत हिंदू मुस्लिमच्या ऐक्याचे प्रतीक असलेले बावाफन दर्ग्यात आज आम्ही गलीब चादर चढवण्यासाठी आलेलो आहे. गलीब व चादर चढवण्याच्या वेळी देवाकडे एकच मागणी आहे. महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेचं इलेक्शन पार पडलेलं आहे. त्या इलेक्शनमध्ये उलटसुलट निकाल लागलेले असे जनताचे व आम अनेकांचा आक्रोश आहे आणि ह्या निकालावर असं दिसून येते की ह्या ई व्ही एममध्ये घोटाळा आहे. त्यामुळं येणाऱ्या भविष्यकाळात विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती ज्या इलेक्शन होणार आहेत ह्या इलेक्शनला बॅलेट पेपरवर व्हावे असं तमाम महाराष्ट्रातील जनतेचा म्हणणं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात ई व्ही एम मशीन हटवलं पाहिजे आणि होणारा इलेक्शन बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. हेच आम्ही बाबा पण द उर्सानिमित्त दर्ग्याला आलेलो आहे आणि तमाम शिवसैनिकांकडे आम्ही हेच देवाकडे मागणी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.